गडचिरोलीत गुरुवार दिवसभर आभाळ निरभ्र राहिल्यानंतर सायंकाळी अचानक मुसळधार पाऊस झाला. अर्धा तास झालेल्या या मुसळधार पावसामुळे शहरातील बहुतेक भागात पाणी साचलं होतं. गडचिरोलीत पाणी साचल्यानं चामोर्शी आरमोरी महामार्गावर वाहनचालकांना अडचणींचा सामना करावा लागला. दुसरीकडे शहरातील काही सखल भागात पाणी साचल्यानं नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला. सोमवार रात्रीपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झाला होता, जो बुधवारी थांबला. गुरुवार सकाळपासून वातावरण साफ होऊन ऊन देखील पडलं. मात्र सायंकाळ होताच हवामानात अचानक बदल झाला. विजांचा कडकडाट झाला आणि मुसळधार पाऊस झाला. जवळपास अर्धा तास झालेल्या या मुसळधार पावसामुळं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. शहरातील चामोर्शी आणि आरमोरी मार्गावर तीनशे मीटरपर्यंत पाणी भरल्यानं वाहनचालकांना सावधगिरीनं वाहनं चालवावी लागली.